नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला बघूया आपण आजच्या मार्केटचं अपडेट आणि उद्याच्या मार्केटच्या लेवल्स. ठीक आहे, आपण जर आजचं मार्केट बघितलं Nifty fifty, बँक निफ्टी, ठीक आहे, तर मागचे दोन ते तीन दिवस झालं, आज जवळपास चौथा दिवस आहे की मार्केट जे आहे ते साईडवेज प्रमाणे काम करत आहे. नऊ तारीख, दहा तारीख, अकरा तारीख आणि बारा तारीख चारही दिवशी मार्केटने एका रेंजमध्ये काम केलं. ठीक आहे, आता यापुढे जर आपण पाहिलं फक्त आणि फक्त स्टॉप लॉस हिट करण्याचं काम मार्केटने केलेलं आहे चार दिवसामध्ये. ओके, आज जर आपण पाहिलं, आज एक आपण ट्रेड घेतला होता आपल्या फ्री ग्रुपवर, जो आपला फ्री ग्रुप आहे ट्रेड विथ सारिका, तुम्ही जॉईन केला नसाल जॉईन करू शकता. यात आपण एक सी चा ट्रेड घेतला होता. सुरुवातीला मार्केट चांगल्या प्रकारे अपसाईड जात होतं. ठीक आहे, तर मार्केट रेजिस्टन्स पर्यंत तरी जाईल या याच्याने हा आपण कॉल घेतला होता. त्याच्यानंतर तो जो कॉल आहे त्यामध्ये एस एल हिट झालेला आहे. यामध्ये जर आपण पाहिलं स्टॉप लॉस याच्यामध्ये हिट झाला. आज एक्सपायरी होती निफ्टीची, पंधरा पॉईंटचा एस एल याच्यामध्ये जो होता तो आपला पहिला पहिल्यांदा म्हणजे एवढ्या दिवसामध्ये आपण जो ट्रेड करतो याच्यामध्ये पहिला एस एल आज हिट झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर एक्झिट केलं, त्यानंतर कोणताही ट्रेड आपण केला नाहीये because of market तसंच जसं रोज आहे तसं साईडवेज आजही दिसत होतं, त्यामुळे आपण दुसरा ट्रेड नाही केला. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण पाहिलं, तुम्ही ग्रुप जॉईन केला नसेल जॉईन करा. आपण बघूया उद्या काय होतं, कशा प्रकारे मार्केट काम करतं. मार्केटचा जो सपोर्ट आहे तो आहे चोवीस हजार पाचशे दहा. ही लेवल ब्रेक केली खाली तर डाऊनसाईड मिळेल आणि या लेवलला आलं तर मार्केट सपोर्टही घेऊ शकतं. इथं आल्यावर पंधरा मिनिटं चेक करायचंय की मार्केट काय करतंय, म्हणजे इथून सपोर्ट घेतंय का याला ब्रेक करण्याचा प्रयत्न करतंय. या दोन्ही गोष्टी आपण सुरुवातीला चेक करणार आणि त्याच्यानंतर मग इथे ट्रेड करणार. ठीक आहे, आणि रेजिस्टन्सला पाहिलं चोवीस हजार सातशेच्या जवळ रेजिस्टन्स आहे. जर ही लेवल ब्रेक केली तर अपसाईड मिळू शकते चोवीस हजार नऊशे पर्यंत, म्हणजे दोन दीडशे ते दोनशे पॉईंट वरचं टार्गेट आहे. आणि जर खाली आलं तर आपल्याला चोवीस हजार तीनशे पर्यंतची मुवमेंटही पाहायला मिळू शकते, because of खाली जे आहे चोवीस हजार तीनशेचा मेन सपोर्ट आहे, म्हणजे खाली दोनशे पॉईंटची मुवमेंट आणि वरी सुद्धा दोनशे पॉईंटची मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. उद्याही होऊ शकते किंवा मंडेलाही होऊ शकते. ठीक आहे, आता उद्या शुक्रवार आहे, नॉर्मली मार्केट शुक्रवारी डाऊन असतं किंवा साईडवेज असतं. सो उद्या काय काम करतं बघूया. बरं, जर डाऊन साईड लेवल ब्रेक झाली तर खाली येऊ शकतं आणि अपसाईड लेवल ब्रेक झाली तर वरी जाऊ शकतं आणि या रेंजमध्ये मार्केट थोडं साईडवेज राहू शकते.
सो या सिम्पल निफ्टीच्या लेवल्स आहेत. बाकी पाहूया उद्या कसं काम करतं. बँक निफ्टीच्या लेवल्स बघूया एकदा. ठीक आहे, बँक निफ्टी तर पूर्ण साईडवेज होतं, एकाच जागी बँक निफ्टी काम केलं. ठीक आहे, बँक निफ्टीसाठी जो सपोर्ट आहे तो आहे त्रेपन्न हजार एकशे सत्तरच्या जवळ. हा सपोर्ट ब्रेक केला तर बँक निफ्टी बावन्न हजार आठशे सत्तर येऊ शकते, म्हणजे जवळपास तीनशे पॉईंटची मुवमेंट बँक निफ्टीमध्ये पॉसिबल आहे. ठीक आहे, इथे त्याच्यानंतर ही लेवल ब्रेक केल्यावर अजून बँक निफ्टी खाली जाऊ शकतो, पण नॉर्मली बावन्न हजार आठशे सत्तरच्या जवळ सपोर्ट आहे. आणि अप्पर साईडला जर आपण बघितलं तर त्रेपन्न हजार सहाशे खूप दिवसापासूनचा रेजिस्टन्स आहे बँक निफ्टीसाठी, जो ब्रेक नाही झाला, त्यामुळे बँक निफ्टी इथून सपोर्ट घेऊन वरी सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे बँक निफ्टी मध्ये त्रेपन्न हजार शंभर ते त्रेपन्न हजार दोनशे या रेंजवर थोडं वॉच ठेवा, जेणेकरून आपल्याला पुढे समजेल की बँक निफ्टी कशा प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, सो इथून सपोर्टही घेऊ शकतं, अदरवाईज डाऊनही येऊ शकते. नेक्स्ट जर आपण पाहिलं स्टॉक जो आहे आपण मागे डिस्कस केला होता मोतीलाल ओसवाल, हा स्टॉक डिस्कस केला होता आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आपण जर पाहिलं तेव्हा स्टॉक हा इथे होता नऊशे साठच्या जवळ, आता स्टॉक एक हजार वीसच्या जवळ काम करतोय. इथून मुवमेंट झाली आहे. जर कोणी याला इंट्राडे साठी पाहिलं असेल, ठीक आहे, तर याच्या चांगली मुवमेंट पाहायला मिळते. नऊशे साठ वरून एक हजार प्लस गेलेला आहे स्टॉक, पाच टक्केच्या जवळची मुवमेंट या स्टॉकमध्ये झालेली आहे. पुन्हा एकदा याला वॉच करा. डेली टाइम फ्रेमवर जर आपण पाहिलं, ओके, तर या स्टॉकमध्ये एकदा एक हजार साठ ही लेवल मिळू शकते इंट्राडेला, कधीही मिळू शकते. ठीक आहे, सो फक्त याच्यामध्ये तुम्ही इंट्राडे साठी बघू शकता. एक दोन दिवस मार्केटमध्ये थोडे आपल्याला इंट्राडे मुवमेंट दिसण्याचे चान्सेस कमी आहेत, एक दिवस. ठीक आहे, त्याच्यानंतर मार्केट मग पुन्हा अपसाईड कडे जाण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, हा एक स्टॉक होता. त्याच्यानंतर ग्रॅफाईट एक स्टॉक आपल्या वॉच लिस्टवर असेल. आपण ग्रॅफाईटचाही चार्ट पाहिला होता. बघा, हा स्टॉक आहे सपोर्ट जवळ. ठीक आहे, आपण जर याच्यावर वन आवर कॅन्डल बघितली तर हा स्टॉक आहे सपोर्ट जवळ, त्यामुळे इथेच आपण काय करू शकतोय, वॉच करू शकता इंट्राडे आणि स्विंगसाठी. सो या स्टॉकमध्येही अपसाईड येण्याचे चान्सेस आहेत, त्यासाठी मार्केट पण सपोर्टिव्ह पाहिजे. सो त्यामुळे या स्टॉकवर सुद्धा नोट करा, वॉच ठेवा. ठीक आहे, मोतीलाल ओसवाल अँड ग्राफाईट इंडिया दोन स्टॉकवर नक्की वॉच ठेवा. त्यापैकी ग्राफाईटमध्ये आपल्याला मुवमेंट पाहायला मिळू शकते. ठीक आहे, तसं इंट्राडे मध्ये जर आपल्याला काही दिसलं तर आपण आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपला सुद्धा अपडेट देऊया. जो स्टॉकचा आपला ग्रुप आहे S P swing trader, join केला नसेल जॉईन करून घ्या, त्याच्यावर तुम्हाला अपडेट मिळून जातील. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.